shivsena ही शिंदेचीच, व्हीपही नार्वेकरांनी दिला ठाकरेंची झोप उडवणारा निर्णय. सविस्तर माहिती काय आहे जाणून घेऊया. उद्धव ठाकरेंना मोठा धक्का, मूळ राजकीय पक्ष म्हणूनच शिंदे गटाला मान्यता देतो, विधानसभा अध्यक्षांनी जाहीर केला सर्वात मोठा निर्णय. एकनाथ शिंदेंनी प्रतोद व्हीप म्हणून भारत गोगावले यांची नियुक्तीही बरोबर, त्यांचाच व्हीप योग्य, नार्वेकरांनी दिला मोठा निर्णय. विधिमंडळ पक्ष ज्यांचा त्यांचाच मूळ पक्ष. नेमकं घडलं काय जाणून घेऊया सविस्तर माहिती. Rahul narvekar यांनी जो निकाल दिला आहे त्याबाबत shivsena आमदार अपात्रता याचिकेवर विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी अखेर सर्वात मोठा निर्णय दिला आहे. त्यामुळे गेली 2 वर्षांहून अधिक सुरू असलेल्या सत्ता संघर्षावर अखेर पडदा पडला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार खरा विधिमंडळ पक्ष कोणता आणि नेमका व्हीप कोणाचा यावर विधानसभा अध्यक्षांना निर्णय घ्यायचा होता, ज्यावर प्रदीर्घ सुनावणी पार पडल्यानंतर आज rahul narvekar यांनी आपला निर्णय जाहीर केला, ज्यामध्ये त्यांनी shivsena हा मूळ राजकीय पक्ष शिंदेंचाच असल्याचा निर्णय दिला. याशिवाय व्हीप म्हणून भरत गोगावले यांना मान्यता दिली. राहुल नार्वेकरांचा हा निर्णय उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटासाठी सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. याबाबतचा निकाल देताना rahul narvekar यांनी जाहीर केलं की मूळ राजकीय पक्ष म्हणून मी शिंदे गटाला मान्यता देतो. तसेच एकनाथ शिंदेंनी प्रतोद व्हीप म्हणून भरत गोगावले यांची जी नियुक्ती केली होती ती बरोबर आहे, त्यामुळे त्यांचाच व्हीप योग्य होता. त्यामुळे विधिमंडळ पक्ष ज्यांचा त्यांचाच मूळ पक्ष असेल असं म्हणत नार्वेकरांनी shivsena पक्ष हा शिंदेंचाच आहे यावर आता शिक्कामोर्तब केला आहे. यामध्ये जे काही यानुसार आता shivsena ही eknathshinde यांचीच आहे असा निकाल rahul narvekar यांनी दिला. या निर्णयाचे महाराष्ट्राच्या राजकारणात आणि भविष्यातही मोठे पडसाद उमटण्याची शक्यता आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. नार्वेकरांनी दिलेला निर्णय हा योग्य आहे की अयोग्य आहे, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.